नमस्कार मंडळी, सर्वांचं aplearogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक आजारांवरती रामबाण उपाय मानल्या जाणाऱ्या लवंग याविषयी माहिती घेणार आहोत. मसाल्याचा पदार्थ लवंग हा सर्व परिचित असून आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्मांनी अगदी गच्च भरलेला आहे. तर हे नेमके औषधी गुणधर्म, आयुर्वेदिक गुणधर्म कोणते हे आपण जाणून घेऊयातच. तत्पूर तत्पूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण आयुर्वेदिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, लवंग खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पावसाळा, हिवाळा, उन्हाळा ऋतू बदलला की आजार होतात. अशावेळी लवंग खायचा सल्ला दिला जातो. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा संसर्ग टाळायचा असेल तर लवंग खा, खाण्यापेक्षा ती चघळा. लवंग खाल्ली की यकृताचे आरोग्य सुधारते. यकृत शरीराचा महत्त्वाचा भाग असून त्याचं कार्य सुरळीत राहावं यासाठी आपण लवंग चघळू शकतो. लवंगेचे अनेक फायदे आपण वाचलेले असतील किंवा ऐकलेले असतील. तर असं हे लवंग नैसर्गिक माउथ फ्रेशनर आहे. तोंडाचा वास आला की आपण लवंग खातो. लवंगेमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. ते रोज सकाळी चावून खाल्ल्यास तोंडसुद्धा साफ होते, जंतू मरतात आणि आपल्याला फ्रेश ताजेतवानं जाणवतं. दातदुखी ही अशी समस्या आहे जी अचानक उद्भवते. रात्री अपरात्री दात दुखले की आपण पेनकिलर जर खात असो तर हे पेनकिलर आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक असतं, हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. मग अशा वेळी जर वेदना होत असतील तर आपण दाताखाली लवंग ठेवू शकतो. लवंग जीवाणूंवरती प्रभावीपणे हल्ला करतात आणि त्यामुळे दातदुखी बरी होते. रात्री लवंग खाल्ल्याने डोकेदुखी, बद्धकोष्ठता, पोटदुखी, श्वसनाचे आजार, श्वासाची दुर्गंधी, खोकला आणि सर्दी, सूज, त्वचारोग इत्यादी समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासही लवंग खूप फायदेशीर आहे. तसंच आपलं यकृत आणि पचन संस्थासुद्धा लवंग निरोगी ठेवण्याचं काम करते. अशी ही गुणकारी लवंग सर्वांनी खायला हवे, सेवन करायला हवं आहे. पण एखाद्या व्याधीवरती जर याचा औषध म्हणून वापर करायचा असेल तर आपल्या वैद्यांचा सल्ला जरूर घ्यायला हवा आहे. मित्र, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे अनेक आजारांवरती रामबाण उपाय असलेल्या लवंगेविषयी सर्वांना माहिती मिळेल. तसेच आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.